नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला राघू गोविंद साबळे यांची मी बैल दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला संपूर्णपणे बघायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळणार आहे. तर मित्रांनो चला तर आता आपण जाऊया राघू गोविंद साबळे यांची बैल दाखवतो तुम्हाला मी. तर चला तर मित्रांनो, तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे आहे त्यांची बैल. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे त्यांना सावली केली, मांडव वगैरे बांधलेला आहे. आणि हे बघा डोंगराच्या पायथ्याशीच आमचे हे जे काही जनावरं बांधण्यासाठी जे सपरं वगैरे बांधलेत. तर हे बघा आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघून घ्या. आणि जे काही बैलांचं जे शेण वगैरे निघाले तर अशा प्रकारे त्यांनी व्यवस्था केलेली आहे. ते बघा अशा प्रकारे हा गवर गवर म्हणून याला ओळखला जातो. आणि बैल बांधण्यासाठी अशा प्रकारे हे खुट खुंटे रवलेले आहेत. बघा म्हणजे त्याला आमच्या भागामध्ये दावण बोलतात, दावणीला बांधा नाही का. हे बघा इकडं समोर पण गवराचा ढीग आहे. तर मित्रांनो आता झाडपाला पण काय राहिलं नाही, जनावरांना खाण्यासाठी खूपच अवघड कार्यक्रम झालेला आहे, रानामध्ये राहिलंच नाही काही खायला. तर हे बघा ही आहेत आमची राघू गोविंद साबळे यांची बैल. तर मित्रांनो ही बैल तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे त्यांची बैल आणि तुम्हाला आप आपले बैल दाखवतो. तर चला तर आता आपण जाऊया आपल्या बैल. तर मित्रांनो ही आहेत आपली बैल. तर तुम्हाला मी मागून पुढून सगळीकडून बैल आमचे कशी आहेत ते दाखवतो. हे बघा तर अशा प्रकारे ही आम्ही जोड घेतलेली आहे. तर ही जोड तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एकदम गरीब आहेत, बैल काय मारत नाही. तर हे बघा अशा प्रकारे ही आमची जोड आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगायचे. <coughs> तर त्यांना बघा पेंडा पण आहे, पेंडा पण इथं पावला ठेवल्यात. इथं त्यांना जागा बिगा वगैरे सगळे सावली वगैरे मस्त प्रकारे येते.
तर हे बघा, इकडं पण एक अ, पडाळे म्हणजे घर आहे जनावर बांधण्यासाठी. हे बघा, एकदम डोंगराच्या कुशीमध्ये आमचं गाव आहे निमगिरी गाव. मडपार गावापासून तर अ, आठ किलोमीटर अंतरावरती आमचं गाव आहे निमगिरी गाव म्हणून. त्या गावामध्ये आम्ही राहतो. तर अशा प्रकारे हे आमचे बैल आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायचे. तर मित्रांनो, जी काय आपली ही बैलजोड आहे हे तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायचे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, असेच बैलांच्या वगैरे वि वेगवेगळ्या प्रकारचे आपण कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघत चला आणि आपली व्हिडिओ इतरांना शेअर करत राहा. धन्यवाद.